मुलांनो, काळाचे प्रकार माहित आहेत का? कोणकोणते? आता मी तुम्हाला एक वाक्य सांगणार, ते वाक्य कोणत्या काळातलं आहे ते तुम्ही ओळखायचं आणि त्या डब्यात उडी मारायची. जो चुकला तो आउट. समजलं? लालूने अभ्यास केला. यस. लालू अभ्यास करतो. लालू गावाला जाईल. यस. विराज रोज शाळेत येतो. विराज शाळेला जाईल. हा. अश्विनीने अभ्यास केला. विनेश रोज अंडी खातो. पूर्वेश रोज शाळेला येतो. Yes, very good. पूर्वेशने काल शाळा बुडवली. हा. विहान गावाला जाईल. बंटी रोज शाळेचा दरवाजा बंद करतो. अमितने अभ्यास केला. ईशा 26 जानेवारीला नाचेल. अंकिता रोज अभ्यास करते. रियाने अभ्यास केला. आउट कोण होते का नाही? हा, एक आउट झाले. किती आउट झाले? एक, दोन आउट झाले का? ओके, चला. आयुष इंग्रजी वाचतो. विराज इंग्रजी वाचेल. विराजने इंग्रजी वाचली. अंकिताने अभ्यास केला. कोण जिंकलं? हा, ला ली ले. समजलं सगळ्याला? ओके, छान. तुमच्यासाठी टाळ्या वाजवा.